तिळगुळ घ्या गोड गोड बोला. 1 किलो तिळाचे लाडू बनवतो, एकदम खुसखुशीत, अजिबात कडक होणार नाही. परफेक्ट टिप्स आहेत, गूळ कुठला वापरायचा सर्व माहिती सविस्तर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळाचे लाडू बनवतोय. चला तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो गूळ घेतलाय, चिक्कीचा गूळ घेतलाय, अर्धा किलो सफेद तीळ, 1 वाटी शेंगदाणे, पाव वाटी आपण ड्रायफ्रूट घेतले. आता आपल्याला शेंगदाणे एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे खूप असे मस्त छान भाजून घ्यायचे. इथे आपले शेंगदाणे भाजून झाले. आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपण 2 याच्यामध्ये आपले तीळ भाजून घेणार आहोत. थोडे थोडे तीळ असे एकदम खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला, असं तडतड आवाज येईपर्यंत. आणि असे तीळ असे थोडेसे आपले भाजताना टम्म फुगतात आणि असे तडतड आवाज करतात, त्याने आपले तीळ एकदम मस्त आणि असे खरपूस भाजले जातात. इथे बघा आपले तीळ पण भाजून झालेत मस्त. आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण शेंगदाण्याचे सालं काढून घेणार आहोत. शेंगदाणे पण थंड झालेत, आता त्यातले सालं काढायचे ती. इथे मस्त शेंगदाण्याचे साल पण काढून झाले. आता आपण बारीक करून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरीही चालेल. मी इथे खलबत्त्यामध्ये बारीक करते. आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, थोडंसं असं जाडसरच ठेवायचे. इथे मस्त असे आता आपण पाक बनवायला सुरुवात करूयात. इथे मी छोटे 2 चम्मच तूप घेतलंय. तूप छान गरम झालंय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत गूळ. गूळ छान असा आपल्याला मस्त वितळून घ्यायचा आहे. इथे मस्त असा गूळ वितळतोय. आता आपण टाकूयात 1 छोटा चम्मच पाणी टाकणार आहोत आणि गूळ आपल्याला वितळून घ्यायचे. ही प्रोसेस आपल्याला एकदम अशी लक्षपूर्वक करायची आहे, त्याने आपले लाडू एकदम परफेक्ट होतात, नाहीतर मग कडक होतात. पाकची रेसिपी जर चुकली तर. इथे बघा आपला पाक कसा मस्त तयार होतोय. आपल्याला आपला पाक परफेक्ट आहे की नाही ते बघण्यासाठी एका डिशमध्ये पाणी घेऊन चेक करायचे. जर गूळ जेलीसारखा होत असेल तर आपल्याला अजून 2 ते 3 मिनिट असा पाक तयार करून घ्यायचा आणि असं कडक झाला तर मग आपला पाक एकदम परफेक्ट असा तयार आहे. इथे मला 5 ते 6 मिनिट पाक बनवण्यासाठी लागलेत. आता आपण पाक एकदम आपला परफेक्ट तयार आहे. त्यामध्ये आता आपण टाकूया तीळ, शेंगदाण्याचा कूट, ड्रायफ्रूट आणि ही प्रोसेस आपल्याला झटपट करायची. आता हे मिश्रण आपण एकदम छान असं मस्त मिक्स करून घेऊयात. पूर्ण असं एकजीव करून घ्यायचे. लाडू खूप छान आणि एकदम खुसखुशीत असे होतात, अजिबात खाताने चिकटत नाही.
आता छान असं आपलं लाडू बनवण्यासाठीचं मिश्रण तयार आहे. आपण इथे गॅसवरच ठेवून आणि गरमच असताना आपल्याला लाडू वळायचे, हाताला चटके देणारे लाडू. आता आपण हाताला तूप किंवा पाणी लावून असे झटपट असे आपल्या आवडीनुसार आपल्या साईजनुसार आपण इथे छोटे छोटे असे मस्त तिळाचे लाडू बनवून घेणार आहोत. इथे बघा एकदम मस्त असे आपले लाडू बनवायला सुरुवात केली. खूप असे छान आणि असे खुसखुशीत मस्त असे आपले लाडू बनवून तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, खात राहा, मस्त राहा. बाय बाय, धन्यवाद.